वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आज असणाऱ्या गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज सत्तावीस ऑगस्टला गणपती बाप्पांचं आपल्याकडे आगमन झालेलं आहे. आज गणेश चतुर्थी. प्रत्येक भाद्रपद चतुर्थीला आपण गणेश चतुर्थी असे म्हणतो आणि हा दिवस संपूर्णपणे गणपती बाप्पांची सेवा करण्यासाठी, बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, गणपती बाप्पांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आणि मनात असणाऱ्या प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरामध्ये गणपती बाप्पांचे आगमन झाले असेल. सकाळपासून व्रत, उपासना, उपाय ह्या सगळ्या गोष्टींना तुम्ही सुरुवात केली असेल. मात्र आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गणेश चतुर्थीचा असा एक प्रभावी उपाय सांगणार आहे, ज्या उपायाने तुमच्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण होतील. जर आज गणेश चतुर्थीच्या दिवशी गुप्तपणे किंवा गपचूप या काही वस्तू तुम्ही गणपती बाप्पांच्या समोर ठेवल्या तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे काही हवं आहे ते सगळं काही मिळेल. बघा, हा उपाय तुम्ही मंडळाच्या गणपतीसमोर करू शकता, तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन झालं तुम्ही तिथे करू शकता, किंवा तुमच्या घरामध्ये छोटी गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर अगदी तुम्ही त्या मूर्तीच्या समोर सुद्धा हा उपाय करू शकता. सगळ्यात पहिला उपाय मी तुम्हाला सांगणार आहे धनप्राप्तीसाठी. प्रत्येकाला आपल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये आणि कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीकडे पैसा हवा असतो. हा पैसा अखंड येण्यासाठी आणि हा पैसा अखंड टिकण्यासाठी तुम्हाला आज गणेश सॉरी तुम्हालाच गणेश चतुर्थीच्या दिवशी दिवसभरात कधीही हा उपाय करता येणार आहे. काय करायचं आहे? एक हळकुंड घ्यायचं, एक सुपारी घ्यायची, एक हळकुंड, एक सुपारी आणि लाल रंगाचं कापड. छोटं कापड घ्या, त्या कापडावरती सुपारी ठेवा, सुपारीच्या बाजूला हे हळकुंड ठेवा, त्याच्यावरती थोडंसं हळदी कुंकू अर्पण करा, थोड्या अक्षदा अर्पण करा आणि किंचित बडीसोप घाला. यावरती तुम्हाला बघा, यावरती थोडंसं हळदी कुंकू अर्पण करून ते लाल कापडामध्ये घट्ट बांधायचं आहे. आता ही तयार केलेली पोटली उजव्या हातात घ्यायची, धनप्राप्तीसाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आणि ही उजव्या हातात असणारी पोटली गणपती बाप्पावरून एक वेळा राऊंड करायची, फक्त एक वेळा बाप्पांवरून ओवाळायची. ही पोटली गणपती बाप्पा बाप्पांवरून ओवाळायची आणि गणपती बाप्पा जिथे बसलेले आहेत तिथे एखादा पाट असेल, चौरंग असेल, कारण पाटावर किंवा चौरंगावर आपण त्यांची मूर्ती ठेवून देतो, तर त्या पाटाच्या खाली किंवा चौरंगाच्या खाली ही पोटली, ही पुडी ठेवून द्यायची.
समजा गावकीचा गणपती असेल तुम्ही तिथे ठेवू शकता, घरातला गणपती असेल तिथे तिथे ठेवा. आणि जर तुमच्याकडे छोटी मूर्ती असेल तिथे हा उपाय करत असाल तर गणपती बाप्पांच्या समोर ठेवून द्या, चालेल. बाप्पांच्या मूर्तीखाली किंवा बाप्पांच्या मूर्तीसमोर ही पोटली तुम्हाला ठेवायची आहे आणि बाप्पांना धनप्राप्तीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आज समजा ही पोटली तुम्ही गणपती बाप्पांच्या समोर ठेवली तर दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी, उद्या सकाळी किंवा दुपारी ही पोटली गणपती बाप्पांच्या समोरून उचलायची आहे आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या पर्समध्ये, तिजोरीमध्ये, पाकिटामध्ये किंवा जिथे तुम्ही सोनं वगैरे ठेवता त्या ठिकाणी ठेवायची आहे. धन कधीही कमी पडणार नाही, पैशांची कधीच तुम्हाला कमतरता भासणार नाही. दुसरी जी वस्तू आहे ती म्हणजे पांढरे तीळ. कामात येणारे अडथळे दूर होण्यासाठी, कर्जातून मुक्तता मिळण्यासाठी गणपती बाप्पांच्या समोर एक विड्याचं पान ठेवायचं आहे. गणपती बाप्पांच्या समोर ठेवलेलं हे विड्याचं पान तुम्हाला एक चौ म्हणजे त्या पानावर एक तुम्हाला चौकोन काढायचा आहे. तुम्ही हळद यासाठी कुंकू घेऊ शकता किंवा शेंदूर घेऊ शकता. त्या कुंकवाने किंवा शेंदुराने तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर ठेवलेल्या पानावर एक चौकोन काढायचा आहे. जो चौकोन काढलेला आहे पूर्ण चौकोन भरेपर्यंत, तो चौकोन पूर्ण भरेपर्यंत त्याच्यामध्ये तुम्हाला काळे तीळ घालायचे आहे. काळे किंवा पांढरे दोघांपैकी कुठलेही तीळ तुम्ही घेऊ शकता. पूर्ण तीळ त्याच्यामध्ये घातले की त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती, त्या तिळांच्या वरती तुम्हाला <clears throat> एक छोटंसं नाणं ठेवायचं आहे. एक रुपयांचं, पाच रुपयांचं, दहा रुपयांचं कुठलंही चालेल. एक छोटंसं नाणं ठेवायचं आहे. त्या नाण्यावरती हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचे आहे आणि गणपती बाप्पांना तुम्हाला कर्जमुक्तीसाठी प्रार्थना करायची आहे. तिथे बसून एक वेळा गणपती अथर्वशीर्ष किंवा संकटमोचन स्तोत्राची म्हणजे संकटमोचन स्तोत्र किंवा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. आता हा चौरस आणि त्याच्यावर ठेवलेला रुपया शक्य असेल तर एक चार पाच तास तरी तसाच राहू द्या. शक्य नसेल, काही लोक दर्शनाला येतात मग काय सांगतील हे काय केलं किंवा अजून काय अशी काही समस्या असेल, उपाय केल्याबरोबर अगदी पाचच मिनिटात उपाय केला म्हणजे तिथे चौकोन काढला, तिथेशी तीळ वगैरे ठेवले, नाणं ठेवलं, संकटमोचन किंवा अथर्वशीर्ष याचं पठण करून झालं की लगेच त्यावरचा एक रुपया काढून घ्यायचा, त्या तिळांवरचा रुपया काढून घ्यायचा. थोडेसे पानावर असणारे तीळसुद्धा काढायचे आणि एका काळ्या रंगाच्या कापडामध्ये बांधायचे. काळ्या रंगाच्या कापडामध्ये बांधायचे, काळं किंवा लाल कापड असेल तरीही चालेल. आणि हे तुम्हाला तुमच्या घरातील दक्षिण दिशेला ठेवायचं आहे. दक्षिण दिशा ही वाईट शक्तींचा नाश करणारी दिशा आहे, नकारात्मकता दूर करणारी आहे, कर्जातून मुक्तता देणारी दिशा आहे किंवा जे संकट आलेलं आहे ती टाळणारी दिशा आहे. त्यामुळे घरातील उत्तर सॉरी घरातील दक्षिण दिशेला हा रुपया आणि ते थोडेसे तीळ तुम्हाला ठेवायचे आहेत. शिवाय जे विड्याचं पान घेतलं होतं आणि त्याच्यावरती बाकीचे जे तीळ असतील ते तुम्ही निर्माल्यात टाकू शकता. घराजवळ एखादं मोठं झाड असेल तर तिथे ठेवू शकता. या उपायाने तुमची कितीही मोठ्या कर्जातून मुक्तता होईल, घरात असणारी आर्थिक जे हानी होत आहे ती कमी होत जाईल आणि आर्थिक प्रगती व्हायला सुरुवात होईल. तिसरा उपाय आहे इच्छा प्राप्तीसाठी. प्रत्येकाची काही ना काही इच्छा असते, त्यासाठी आपण खूप प्रयत्न करतो, पण अशी इच्छा पूर्ण होत नसेल तर आज गणेश चतुर्थीच्या दिवशी एक छान नारळ घ्यायचा आहे, एक छान श्रीफळ घ्यायचा, शेंडीवाला वगैरे असा. त्या नारळावर आपली इच्छा लिहायची, जी पण इच्छा असेल ती नारळावर लिहायची आणि पूर्ण नारळाला लाल धागा बांधायचा. ती इच्छा कुणालाही दिसली नाही पाहिजे अशा पद्धतीने त्या इच्छेवरती पूर्ण गोल गुंडाळून लाल धागा तुम्हाला बांधायचा आहे. आणि हा नारळ दोनही हातामध्ये घेऊन तीन वेळा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करून ओम गणगणपते नमो नमः या मंत्राचा जप करून आपली इच्छा गणपती बाप्पांना सांगून तुम्हाला हा नारळ गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचा आहे. हा नारळ तुम्ही कुठेही ठेवा, तिथून घरी आणायचा नाही, काय नाही, काहीच नाही. हा नारळ कुठेही तुम्ही गुप्त ठेवू शकता त्यांच्यासमोर, मंडळाच्या ठिकाणी किंवा तुमच्या भागामध्ये. हा उपाय केल्यानंतर तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या इच्छा ज्या आहेत या इच्छा पूर्ण होऊ लागतील. जे तुम्हाला हवं आहे ते सगळं काही मिळू लागेल. बघा, तीनही गोष्टी खूप साध्या सोप्या आहेत, अत्यंत प्रभावी आहेत. आता मी तुम्हाला चौथा शेवटचा उपाय सांगणार आहे. यासाठी तुम्हाला लागणार आहे एक जायफळ. गणपती बाप्पांच्या प्रत्येक सेवेत जायफळ हे खूप महत्त्वाचं असतं, जे धनप्राप्ती किंवा धनाला आकर्षित करतं. जायफळ घ्यायचं आहे. जायफळावरती ओम गण गणपतेय, ओम गण गणपतेय फक्त हा मंत्र हळदीने कुंकू किंवा कुंकवाने लिहायचा आहे. म्हणून जायफळ थोडं मोठं घ्या. मोठ्या जायफळावरती कुंकवाने ओम गण गणपतेय एवढं फक्त तुम्हाला लिहायचं आहे. हे जायफळ तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचं आहे. या जायफळाच्या वरती अक्षदा घालायच्या आहेत. एक शुद्ध तुपाचा दिवा घ्यायचा आहे. तुपात दोन हिरव्या वेलच्या घालायच्या आहेत. त्या जायफळाला आणि गणपती बाप्पांना हा शुद्ध तुपाचा वेलच्या घातलेला दिवा ओवाळायचा आहे. आपली इच्छा बाप्पांना सांगायची आहे, धन येण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. गणेश गायत्री मंत्राचा जप करा किंवा गणपती बाप्पांची कुठलीही तिथे बसून सेवा करा. आणि त्याच्यानंतर हे जायफळ तिथून बाप्पांच्या समोरून उचला आणि हे जायफळ आपल्यासोबत किंवा आपल्या पर्समध्ये, आपल्या पाकिटात ठेवा. जोपर्यंत तुम्हाला हवं तितकं धन येत नाहीये, धनाचे प्रॉब्लेम खुले होत नाहीयेत, म्हणजे चहूबाजूने तुमच्या धनाच्या समस्या दूर होत नाहीयेत, तोपर्यंत हे धन तोपर्यंत हे जायफळ आपल्यासोबत ठेवायचं. आता मी गेल्या वर्षी हा उपाय केलेला, अजूनही ते जायफळ माझ्या कपाटामध्ये आहे. आणि तुम्हाला खरं सांगते, धनातील किंवा पैशांच्या अडचणी अगदी चुटकीसारख्या सुटायला लागतात. खूप बघा साधे सोपे उपाय सांगितलेत, नक्की करा. श्री स्वामी समर्थ.